नमस्कार, मी मुग्धा मुळे, Renuka Arts निर्मित Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस अंतर्गत माझा एक Lalit lekh सादर करते. लेखाचं नाव आहे रेशीम गाठींचा प्रवास, साडीची आत्मकथा. अगं बघतेस काय अशी निरखून माझ्याकडे? अगदी खुलून दिसेल बघ माझा रंग तुझ्यावर. केवढा तो गोंधळ, हा रंगच नको, ही डिझाईन नको, काठ जरा मोठा हवा होता का? सतराशे साठ नखरे. माझ्यासाठी घातलेल्या या गोंधळाचं मला फार नवल वाटतं. एव्हाना तुम्हाला माझी ओळख पटली असेल ना? मी नक्की कोण असा प्रश्न माझ्याही मनात अनेकदा येऊन गेला, पण तरी थोडक्यात सांगते. समस्त महिला वर्गाच्या मनात माझ्यासाठी मानाचं स्थान आहे. प्रत्येकीच्या मनात हळूवार आठवणीत दडलेली, बावरलेली, अंगाखांद्यावर आभूषलेली अशी मी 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 साडी. माझ्या जन्माची कथा खरं तर मलाही ठाऊक नाही, पण माझ्या जन्माचा प्रवास तितकाच मोठा आणि महत्वाचा आहे. कथा सुरू होते ती एका छोट्याशा रेशीम किड्यापासून. त्या किड्याने स्वतःला एका कोशात वेढून घेतले तेव्हा कुठे माझ्या रेशीम गाठींचा पाया रचला गेला. मग सूतगिरणीत माझे पालन पोषण झाले, तिथेच मी रंगरूपाने नटत गेले. ह्यासाठी कितीतरी कलाकारांचे हात लागले असतील मला. कधी शुभ्र धवल, कधी लाल भडक, कधी गर्द निळाईत हरवले तर कधी हिरवाईत न्हावून निघाले. प्रत्येक रंगाची स्वतःची अशी एक कहाणी असते. तशीच माझ्याही आयुष्याची एक कहाणी असेल असं कधी सुद्धा वाटलं नव्हतं मला. आज माझ्याही कडे असंख्य आठवणींचा पेटारा आहे. मला आठवतंय, एका वधूने मला तिच्या लग्नात परिधान केलं होतं. त्यावेळी मी तिच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाच्या क्षणांची साक्षीदार होते. तिची हुरहुर, आनंद, डोळ्यातील असंख्य स्वप्न, माझा चूर दाटून आला. जणू ती आणि मी काही वेगळे नव्हतोच. एकदा तर अशीच एका झोपाळ्यात मी निवांत पहुडले होते. अचानक नाजूक छोट्या पावलांचा स्पर्श झाला मला. त्या माऊलीने मला आपल्या नातीला माझ्या उभेत अगदी विश्वासाने सुपूर्द केलं होतं. त्या क्षणी मला एका वेगळ्याच जबाबदारीची जाणीव झाली. माझी ओळख केवळ वस्त्र म्हणून उरलीच नव्हती, त्यात अनेक भावनिक नात्यांची गुंफण ओवली होती. माझ्या प्रत्येक घडीसोबत स्त्रीने तिची एक आठवण गुंफून ठेवली आहे. त्यासोबत जोडल्या गेलेल्या अनेक चांगल्या वाईट आठवणींचा पेटाराच तिने नकळत माझ्याकडे जपून ठेवायला दिला.
माझ्या पदराखाली कितीतरी अश्रू लपले, कितीतरी हास्य फुलले, अनेक स्वप्न विणली गेली. असे बरेच उन्हाळे पावसाळे पाहत फार काळ लोटला. माझ्या रूपातही अनेक बदल झाले. कधी मी पैठणीच्या रूपात मिरवले, कधी बनारसीच्या शाही थाटात वावरले. कधीतरी असं वाटतं मी बोलू शकले असते तर कितीतरी कथा सांगितल्या असत्या माझ्या जवळच्या. ही खंत जरी असली तरी माझ्या रेशीम गाठींमध्ये त्या कथा कायमच्या विणल्या गेल्या. आजही प्रत्येकीला वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या रंगात भेटत तिच्या आयुष्याच्या कथेची साक्षीदार बनते मी. प्रत्येक स्त्रीचं तन मन जपत माझे काठ जेव्हा मऊ होतात तेव्हा आयुष्य सार्थकी झाल्यासारखं वाटतं. अशी मी एक साडी.